श्री तुळजाभवानी देवीच्या नवरात्रोत्सवापूर्वीच्या मंचकी निद्रेला प्रारंभ झालाय. शारदीय नवरात्रोत्सवापूर्वी मंचकी निद्रेस मंगळवारपासून प्रारंभ झाला. 9 दिवसांची मंचकी निद्रा घेऊन 3 ऑक्टोबरच्या पहाटे तुळजाभवानी माता सिंहासनावर विराजमान होईल. त्याच दिवशी दुपारी 12 वाजता घटस्थापनेनं शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात होणार. तुळजाभवानी मातेचा वर्षातील सर्वात मोठा शारदीय नवरात्रोत्सव 3 ते 18 ऑक्टोबर दरम्यान साजरा होणार आहे. नवरात्रोत्सवापूर्वी मंचकी निद्रेला प्रारंभ झालेला आहे. श्री तुळजाभवानी देवीच्या मंचकी निद्रेस प्रारंभ.
शारदीय नवरात्र महोत्सव 2024 मंदिर संस्थान व यांच्याकडून दिनांक 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर ही देवीची नवरात्र महोत्सव असून 17 ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने त्याची सांगता होणार आहे.